ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
लोकमंगल फाउंडेशन आयोजित लोकमंगल वाचनालय पुरस्कृत राज्यस्तरीय लोकमंगल साहित्य पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. रविवार दिनांक 7 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता किर्लोस्कर सभागृह, हिराचंद नेमचंद वाचनालय, सोलापूर येथे पुरस्कार वितरण सोहळा होणार असल्याची माहिती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आमदार सुभाष देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली.
तुम्ही आलेला रवी म्हटलं, अरे वा, तुम्ही आत बरं झालं. म्हणजे रवीने फोन केला की बाबा, हा पुरस्कार बंद व्हायचा निर्णय झालेला आहे आणि आता आपल्याकडून सुरू व्हावा. मी म्हणलं, आपली इच्छा आहे तर आपण करू. त्या इच्छेप्रमाणे केलेलं आहे. 8 वर्षातल्या झालेल्या चुका सांगाव्या, सुधारणा काय असेल तर सांगावी. मला असं वाटतं बाकी तर सगळं तुम्हाला लेखनिक साहित्य मिळतंय. मला खरंच म्हणजे पुरस्कार कुणाला जाहीर केला आहे.
या पत्रकार परिषदेस पुरस्कार निवड समितीचे सदस्य नितीन वैद्य, प्राध्यापक डॉक्टर रुचा कांबळे, शिरीष देखणे, डॉक्टर दत्ता घोलप, समन्वयक शोभा बोल्ली, अनिता ढोबळे आदी उपस्थित होते.
परीक्षकांनी एकमताने जो निर्णय घेतलेला आहे, म्हणजे जवळपास एक 150-200 पुस्तकांमधनं चाळणी करत करत ही पुस्तकं निवडलेली आहेत. विषय वेगवेगळे आहेत, लेखक वेगवेगळ्या गावचे आहेत, म्हणजे तसं काही आम्ही तो विचार करत नाही, केवळ साहित्यिक गुणवत्ता बघितली जाते. तर पहिला पुरस्कार आहे तो निर्मला पाटील यांचे आत्मकथन नावाची कादंबरी आहे. ज्येष्ठ लेखिका आहेत शांता गोखले यांची. दुसरं आहे ते राजू बाविस्कर नावाचे एक अत्यंत उत्तम असे चित्रकार आहेत, त्यांचं आत्मचरित्र आहे काळ्या निळ्या रेषा. आणि तिसरा पुरस्कार जो आहे तो तथागत गौतम बुद्ध अशी एक वसंत गायकवाड यांनी लिहिलेली मोठी कादंबरी आहे. या पुरस्काराचं स्वरूप 25,000 रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि सोलापुरी चादर असं आहे. साहित्य क्षेत्रातील लक्षणीय कार्याबद्दल आपण व्यक्ती किंवा संस्थांना पुरस्कार देतो की जे एरवी खूप मोलाचं काम करत असतात, पण केवळ साहित्य निर्मिती नाही म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं. त्यासाठी हा एक आपण पुरस्कार, एक विशेष पुरस्कार आपण देत आहोत. तो आपण यंदा देतोय कलासक्त नावाची संस्था आहे पुण्याची, त्यांच्यातर्फे गेली जवळपास एक 25-30 वर्ष केल्याने भाषांतर नावाचं एक त्रैमासिक काढलं जातं, ज्याच्यात जगभरातल्या भाषांमधल्या कथा, कविता ह्या त्या भाषेतनं थेट मराठीत भाषांतरित केलेल्या अशा त्या प्रसिद्ध होतात. खूप मोठं कार्य आहे. आणि सोलापुरातल्या एका साहित्यिकाला आपण दरवर्षी एक पुरस्कार देत आहोत. तर यंदाचा पुरस्कार आहे समीर गायकवाड यांना. त्यांचा कथासंग्रह आहे झांबड नावाचा. त्यांना 11,000 रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि सोलापुरी चादर असं हे स्वरूप पुरस्काराचं स्वरूप आहे.